सेनगाव शहरातील बसस्थानक परिसरामध्ये विद्युत वाहिनीची तार अंगावर पडून शॉक लागून एका एकसष्ट वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याप्रकरणी अखेर सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये दिनांक सात डिसेंबर रोजी रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटाच्या सुमारास आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत राजेखा दौलतखा पठाण, वयवर्ष एकसष्ट, राहणार कवठा बुद्रुक हे त्यांच्या मुलाच्या सेनगाव बसस्थानक परिसरामध्ये असलेल्या ॲटोमोबाईलच्या दुकानामध्ये येत असताना दुकानावरून मुख्य विद्युत प्रवाह जाणारी व जीर्ण झालेली तार त्यांच्या अंगावर पडून ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला होता. तर आरोपींनी मुख्य विद्युत प्रवाह जाणारी विद्युत जीर्ण झालेली तार दुरुस्त न केल्यामुळे त्यांच्या हलगर्जी व निष्काळजीपणामुळे मयत राजेखा पठाण यांचा मृत्यू झाला असून या प्रकरणी फिर्यादी मुख्तार राजेखा पठाण यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रभारी उपअभियंता सत्यनारायण वडगावकर, engineer Rajesh Jambhule, the lineman lineman Datta Ambhore या तीन आरोपींवर सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा तपास सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे.